गंगापूर शहरातील प्रसिद्ध असलेल्या भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेमध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील योगा प्रशिक्षक संतोष महेंद्रीकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना विविध योगासनाची प्रात्यक्षिकं सादर करून दाखवली. या कार्यक्रम प्रसंगी शाळेच्या सहशिक्षिका अश्विनी बर्डे यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना योगा दिनाचं महत्त्व सांगितलं. शाळेची विद्यार्थिनी दिया महेश बजाज हिने कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. आंतरराष्ट्रीय योग दिनामध्ये सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी सहभाग नोंदवत उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. याबद्दल शाळेचे व्यवस्थापक फादर वेल्फ्रेड सल्डाणा आणि शाळेच्या मुख्याध्यापिका अनुजा कुलकर्णी यांनी सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांचे आभार व्यक्त केले. यावेळी प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक गणेश झोजे, माध्यमिक विभागाचे किशोर पठाडे, प्रशांत उबाळे, अफसर शेख, मंजुषा पाटील, राणी भुसारे, सुरेखा पाठक, वंदना कणसे, रेखा बुट्टे, दीपाली भोसले, जया माघाडे, अश्विनी गुजर, शेला राऊत, नेहा पाटील, अमृता बनकर, विद्या हरदे पठाडे, कोमल बोहरे, नंदा उबाळे, सविता उबाळे, सुनंदा उबाळे, ममता परदेशी, भारती शिनगारे, नजमा शेख, ममता भोसले, सोनाली पारखे, कविता पठाडे, पर्यवेक्षिका सोनाली बर्डे, कांचन गायकवाड, क्रीडा शिक्षक शैलेश सोनवणे आणि क्रीडा शिक्षिका सुगंधा चित्ते आदींसह शिक्षकवृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.